युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट. प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. ग्रामीण भागात अवैध गावठी दारूवर दिग्रस पोलिसांचे धाडसत्र. दारू गाळून विक्री करणाऱ्या दोन महिलांसह चार इसमावर गुन्हे दाखल. आज दिनांक तेरा मार्च रोजी दिग्रस पोलिसांनी ग्रामीण भागातील दारू गाळून विक्री करणाऱ्या तसेच बंद बॉटलमध्ये देशी दारू विकणाऱ्या दोन महिलासह चार इसमावर कारवाई केली. आज व उद्या होळी हा सण साजरा होत असताना दारूमुळे शांतता व सुव्यवस्थेचा ग्रामीण भागात प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता खबरद्वा खबऱ्याद्वारे मिळालेल्या माहितीवरून दिग्रस पोलिसांनी अवैध दारू विक्री व दारू गाळून विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई केली. साखरा येथील बाबूलाल भिका राठोड व दोन महिला, वरंदळी येथील प्रकाश चापला राठोड व बलदेव परशुराम राठोड, सावंगा खुर्द येथील विजय विनायक सवई इत्यादीवर गुन्हे दाखल करण्यात आले. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पांडव, P S I Avinash Jadhav, P S I Murkute, P S I Ramesh Jadhav, head constable Keshav Chavan, head constable Kailas Nevkar, police constable Nandkishor Ghuge, Deva Phaltankar, महिला पोलीस कॉन्स्टेबल सोनाली हनवते, महिला पोलीस कॉन्स्टेबल मोनाली कबाडे यांनी अवैध धंद्यावर छापा मारून कारवाई केली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.